जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दामध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिलं आहे. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले. स्वामी समर्थांच्या विविध शिष्याद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजासमोर नतमस्तक होतात. मुंग्याचं वारूळ आणि स्वामी. आंध्र प्रदेशातील श्री शैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळीवनातील निबिड अरण्यात एकांत स्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठ समाधीत निमग्न झाले होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्याचं वारूळही झालं, मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही. एके दिवशी एका लाकूड तोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारूळ पळून श्री स्वामी समर्थाच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चिळकांडी उडाली. लाकूड तोड्या भयभीत झाला. इतक्यात त्यांची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूड तोड्यास अभयदान दिले. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्व कल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होते. स्वामींचा जन्म कधी झाला, कुठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रगट दिन साजरा केला जातो. श्री स्वामी समर्थ.